The रायझिंग स्टार फिटनेस क्लब तर्फे सांगली येथे भव्य व्हॉलीबॉल स्पर्धा उत्साहात संपन्न. सांगली सांगली येथील संस्कृती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे सर्वेसर्वा सर्जन डॉक्टर श्री बसंत बुर्ले व रायझिंग स्टार फिटनेस क्लब यांच्या संयुक्त विद्यमानाने मैत्री दिनाचं औचित्य साधून दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सांगली येथील सह्याद्री नगर व्हॉलीबॉल ग्राउंडवर भव्य व्हॉलीबॉल स्पर्धा घेण्यात आल्या. सकाळी सात वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर रियाज मुजावर, डॉक्टर योगेश जमगे तसेच शिवसेना सांगली जिल्हाध्यक्ष शंभूराज काटकर यांच्या हस्ते स्पर्धेचे उद्घाटन घेण्यात आले. या स्पर्धेतील खेळाडू डॉक्टर विक्रम कोळेकर, डॉक्टर संजय पडळकर, डॉक्टर चंद्रशेखर माने, डॉक्टर रोहित मदाळे इत्यादींनी शानदार खेळाचे प्रदर्शन केलं. या चुरशीच्या सामन्यामध्ये रायझिंग शिलेदार टीम विजयी झाली, ज्याचे कॅप्टन होते निखिल मरगले आणि आयकॉन प्लेयर ठरले निखिल चव्हाण. तर रनरअप टीम रायझिंग सुभेदार, ज्याचे कॅप्टन होते आप्पा कटारे आणि आयकॉन प्लेयर डॉक्टर रोहित मदाले. बक्षीस समारंभाच्या प्रमुख पाहुण्या म्हणून सांगलीच्या डॉक्टर सौ राजमा नदाफ, फॅमिली फिजिशियन, लेखिका, कवयित्री, सिंगर, सोशल ॲक्टिव्हिस्ट, तसेच डॉक्टर मयुरी बुर्ले मॅडम, नेत्ररोग तज्ज्ञ आणि अर्चना चव्हाण मॅडम, फॅमिली फिजिशियन आणि कॉस्मेटॉलॉजिस्ट या उपस्थित होत्या. फिटनेस क्लबचे प्रमुख डॉक्टर बसंत बुर्ले यांनी आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. ग्रामदेवता प्रतिनिधी, सांगली.